नमस्कार, मी ashwin bapat. संध्याकाळचे 5 वाजता आपण बघताय ABP majha. कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी राजीनामा द्यायला ठाम नकार दिलाय. विधान परिषदेत online rummy खेळतानाचा कृषिमंत्री कोकाटेंचा video समोर आल्यावर राजीनाम्यासाठी प्रचंड दबाव वाढला होता. मात्र आपण काही चुकीचं केलं नाहीये, आपण रमी खेळतच नव्हतो, तो गेम मोबाईलवर वारंवार येत होता, तो स्किप करत होतो असं ते म्हणतात. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापती यांना आपण पत्र देणार असल्याचंही ते म्हणाले. प्रकरणाची चौकशी करा, चौकशीमध्ये दोषी आढळलो तो राजीनामा देऊ, नाहीतर ज्यांनी video व्हायरल केला त्यांना कोर्टामध्ये खेचू, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असं कोकाटे म्हणतायत.
मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी online rummy खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन. प्रश्न असा आहे, राजीनामा देण्यासारखं घडलं काय? राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे? मी चोर केलेला आहे? शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे? माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे? काय झालं काय असं? एक फक्त फोटो ज्याचा video त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी, त्यांना तर मी कोर्टात खेचणार, आबरू नुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे. प्रश्न असा आहे, राजीनामा देण्यासारखं घडलं काय? राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे? मी चोर केलेला आहे? शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे? माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे? काय झालं काय असं? एक फक्त फोटो ज्याचा video त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी, त्यांना तर मी कोर्टात खेचणार, आबरू नुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे.